हे हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी वैशाली, वैशाली तपोधन ॲक्टिव्हिटी चॅनलवर आपलं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करत आहे. तर ही व्हिडिओ आहे सगाई स्पेशल, म्हणजे साखरपुड़ा स्पेशल. तर पूर्ण व्हिडिओ पाहाल न स्किप करता. ओके फ्रेंड्स, तर माझ्या व्हिडिओजला तुम्ही भरभरून लाईक कमेंट लाईक करतात, कमेंट तर नाही करत, पण लाईक करता आहात आणि व्हिडिओ शेअर कराल आवड आवडली असेल तर, अशी मी आशा करते हो तुमच्याकडनं, आणखीन काहीच नाही. सध्या ताप येतो आहे पण व्हॉइस ओव्हर द्यायचा हे जरुरी आहे, माझं कामच हे आहे. म्हणजे ताप येवो का काही हो, मग मला बनवणं जरुरी आहे. तर व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही लास्टपर्यंत सांगाल मला, है ना. मी व्हिडिओची स्टार्टिंग करत आहे, हे सध्या पूर्वसूत्र चालू आहे म्हणून मी आता माझा सध्या व्हॉइस देत आहे. बघा आम्ही कसे सगळे उभे आहोत. माझ्या भावाच्या साखरपुड्याला गेलेलो. मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये जसं सांगितलं त्याप्रमाणेच मी माझ्या कार्यक्रमात अगदी गुंतलेली आहे. ताप येत आहे मला सध्या, पण तरीसुद्धा व्हॉइस ओव्हर द्यायला उठून बसली आहे. औषधं वगैरे घेतलेत आणि आता व्हॉइस द्यायला बसली आहे. वाजले आहेत दुपारचे दोन आणि मी इथे आवाज द्यायला बसली आहे.
हो. तुम्ही इमोशनला समजा, गोष्टी नका समजू.
तर पहा व्हिडिओ पुढे.
काम करते, याच्यात पाणी टाकून ठेवते, मग लावते ना.
मी ना बेल तोडून घेईन अं, उद्या तोडेल.
तुम्हाला बेलफळ पाहिजे का?
पल्लवी, तुम्ही काय करता आहात?
बेलाची पानं उद्या तोडून घेऊन जाईन रे भाऊ.
अहो आम्ही आहे ना बेलाचं झाड लावते मम्मीसाठी.
आमच्या तिथे बेल भेटते नाही भेटत आपले.
हो का?
हो, माती उचलते माती.
अच्छा.
आणि मी आता सध्या चहा पितोय कारण मला बाथरूमला जायचंय. पोट साफ नाही झाले तर आता बाथरूमला जाऊन
अरे अरे.
यांना थोडं उभू द्या मध्ये मध्ये.
तरी ती तशीच रील टाकून दे बरं तुझी.
मकाईच्या मकाईच्या शेतात तर काय झालं, नॅचरल तर नॅचरलच असतं ना सगळं, त्याच्यात काहीच आर्टिफिशियल नको.
आणि अरे हे नाही उठत आहे.
आपण जसे आहोत तसंच दाखवायचं.
माहिती आहे मी आलो होतो तिथे, गेलो याच्यात व्हिडिओ व्हिडिओ बनवतो.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे काय तुम्ही सगळे? आम्ही पण मस्त मजेत. बघा आम्ही सगळे काय करतोय शेतामध्ये. आज सकाळी सकाळी पल्लवी ताई आल्या आहेत. इथे आम्ही त्यांना इंदोरहून बोलवलेलं आहे
हा,
का बर
बिला बेलाचं झाड लावायला. हे आहे बेलाचं झाड इथे वर, त्याच्या खाली फळं पडलेत.
मोकळं का वाटतं जरा दोन मिनिट येऊ नका.
इथे माती घ्यायला आली आहे आणि आता बेलाचे झाड लावते.
माझी
आणि स्वीटीताई इथे निरीक्षण करत आहेत, पाहू शकता, विथ दुर्वेश.
आम्ही विचार करतोय हा पूर्ण एरिया विकत घेऊन घेऊ.
हां,
हा आमचाच आहे पण पुढचाही घेऊन घेऊ. जरा विचार चालू आहे, मीटिंग चालू आहे त्याच्याबद्दल.
पूर्णही घेऊन घेऊ.
मीटिंग चालू आहे आमच्याशी.
<laughs> अशा आमच्या इथे सगळे कॉमेडी आहेत.
अं, हे ओनर आहे त्यांचे, हे ओनर आहे ते शेताचे, तर त्यांच्याशी जरा डिलिंग करून राहिलो.
<laughs>
थांबा, ओनरला हाग लागली आहे.
आता ओनरला लागलेली जरा सध्या, तर आम्ही जरा परत जाणार आहे.
हलकं होऊन येऊ, मग वजन करू थोडं परत.
थोडं मला कटकट.
पागलचे लोकांना असं बोलतात ते तसं ते लोक तुमच्या बाजूला राहतात.
तर बघा किती सुंदर शेत आहे आमचं, मम्मीचं.
वेडे असे कधी बोलायचेच नाही.
लोकेशन टॅग करायला विसरू नका
डॅडी नाही आहेत म्हणून.
अरे कैरीच कोळी
ताई.
हम्म.
कोळी कोळी
लोकेशन टॅग करून द्या म्हणजे कळेल, लोक येऊन बघून बघेल आपली शेती बिती.
<laughs> आता सध्या माझे व्लॉग जाते ब्राह्मणगाववरून. मी लाईव्ह
त्या साईडला पहिलं
येस,
लोकेशन टाकणार म्हणजे ब्राह्मणगाव टाकेन म्हणजे सगळं येऊन जाईल ना.
पडलेलं ते काय
हॅशटॅग ब्राह्मणगाव.
मस्त मस्त आहे.
आधी माझे डॅडी राहायचे तिथे ह्या
चल ना मग.
हा जाऊ दे का बाई माझ्याकडनं.
बंगल्यावर. पहा मागे
प्रॉपर लोकेशन मी तुम्हाला सबस्क्राईब मी पण करून ठेवलंय, तर मी तुम्हाला टाकून देईन प्रॉपर लोकेशन.
हा बंगला आहे, इथे आधी डॅडी राहायचे.
ये मैं हूँ, ये मेरा घर, ये हमारी पौड़ी हो गई है. <laughs>
<laughs> आता जास्तच कॉमेडी आहे आमचा. माझ्या भावाचा मुलगा आहे लहान, हा धाकट्या भावाचा मुलगा आहे माझा.
बाहुबली नका म्हणू कट.
ए बाई, ए तू तिथे कुठे चालली पल्लवी?
हो ताई, इकडे किती सुंदर बेल आहे.
तर मी मम्मीला काल तिथनंच दाखवलेले आहेत.
हम्म.
गाडी धु जा, गाडी धुवायची आहे. आणि हा आहे बंगला. तर इथे माझे आधी डॅडी राहायचे. डॅडी होते ना जोपर्यंत तोपर्यंत इथे डॅडीच राहायचे आणि आम्ही फक्त मुलांच्या सुट्ट्यांमध्ये यायचो. आता तर माझ्या मुलांचे मुलं होऊन गेलेत, म्हणजे आम्हाला इथे यायलाच नाही मिळत. मी फार वर्षानंतर आली आहे. आणि हे सगळं शेत आहे जे माझे डॅडी लावायचेत आधी. आता तर जसं म्हणजे ते लावणारे येतात ना, शेत लावणारे माणसं मिळतात इथे. म्हणजे तुम्हाला तर माहितीच असेल गावामधली सिच्युएशन काय असते ते, मला काहीच माहिती नाही आहे, ह्याबद्दल काही नॉलेज नाही आहे, बट मी तरी तुम्हाला सांगत आहे
तुला न्यायचंय का?
की इथे म्हणजे हे शेत वगैरे करायला यायचेत, ते लावायचे सगळं बीज वगैरे, मातीचं हे सगळं करून वगैरे शेती सगळी लावून मग जायचे. आणि शेती उगली का मग डॅडी सगळं तिथे लक्षच ठेवायचे पूर्ण दिवस. डॅडीसुद्धा मुंबईला येत जात राहायचे. माझं मु मेन घर आहे मुंबईला, माहेर, पण हे इथे घेतलेलं आहे ब्राह्मणगावमध्ये. ह्या इथे गेल्या आहेत, ह्या रस्त्याने आपण जाऊया वर.
अगं ते ते खेत लागलेलं आहे ना.
पहा रस्ता कसा आहे गोड.
ए पडलं पडलं. कशाला पडलं?
इथे लाकड्या आहेत.
बेल पडले ना, तो अशा हातात दिलेले तर
ई केवढे सगळं घेतले.
सरका हो. आता येडी आहे का?
आता तिथे जात होती तर तिथे फेक दिली. फेक तर काय झालं?
हे पहा, ह्या पहा कशा बेल. बघ बाई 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 बाई, फेकलेत फेकलेत सगळे बेली. ए एवढे सगळे लावणार आहे. अंजीर पाहू शकता तुम्ही, अंजीरचं झाड आहे हे. मला झूम झालं. पहा किती सगळे अंजीर लागलेले आहेत. अंजीरचं झाड आहे हे, मम्मीनेच लावलेलं आहे. मीन्स लोकांकडनं लावून घेतो मम्मी वगैरे सगळे. आणि दारात पण एक छोटं आहे, हे सागाचं झाड आहे. पूर्ण कुंपण साडा सागाच्या झाडांनी लावलेलं आहे. बेलाचं आहे, साग ह्याचं आहे, रामफळ, सीताफळ, हे असे सगळे फळ फ्रूट. आणि लाल पेरूचं सुद्धा झाड होतं, बट ते खराब झालं म्हणून आता हे थोडं दूर केलं. हे सगळे पूर्ण झाडं जे आहेत ते मम्मीच्या सग पूर्ण झाडाचं कुंपण जितकं आहे ना दिसतंय लांब लांबपर्यंत, हे सगळं सागाचं झाड आहेत, सागाचे झाड आहेत, है ना.
तर आतापर्यंत तुम्ही शेत बघितलं. पल्लवी बेलाचे झाडं लावत होती मम्मीच्या घरी न्यायसाठी म्हणून, मम म्हणजे मुंबईला अंधेरीला. आणि मी इथे मम्मी साफसफाई करत होती तर मीही साफसफाई करू लागली, कारण माझी सवयच आहे जिथे गेली तिथे साफसफाई करणं आवडतं मला म्हणून. आणि स्वीटी माझी व्हिडिओ घेत होती, ती व्हिडिओ क्लिप घेत होती, सगळ्या व्हिडिओज ती उतरवत होती. म्हणे तू कर तोपर्यंत मी व्हिडिओ घेते, कारण ह्या दोघांनी मला बरं नसल्यावर या दोघंच कामं करत होत्या. स्वीटी आणि स्वीटीलाही बरं नव्हतं, फक्त पल्लवीनेच खूप सगळे कामं केलेत. स्वयंपाकाचा कार्यक्रम सगळा पल्लवीच्याच हातात होता. मग त्यानंतर आम्ही हे सगळं सफाई वगैरे झाली, तयार वगैरे झालो आणि मावशीकडे जायला निघालो. तर तयार झालो त्यानंतर काही व्हिडिओ क्लिप घेऊ नाही शकलेत म्हणून. आणि ही पल्लवी आहे, पाहू शकता. ही मावशी पण आहे माझी, स्वीटी आहे, ही मावशी आहे लहान मावशी, आणि मम्मी. मम्मीला तर तुम्ही पाहिलेच आहेत. तर ह्या दोघी बहिणी काहीतरी चर्चा करत आहेत. तर हा नव नवरदेवचा नवरदेवचे मामा म्हणजे आत्याचे मिस्टर ते होते. आणि ह्या माझ्या वहिनी आहेत, ह्या तिघं पल्लवीच्या बाजूला बसलेल्या.
मोठी.
आणि ही आहे मावशी.
नमस्ते. हा येऊ ना नक्की. ही मोठी मुलगी,
तीन नंबर बाई.
हा हा
आणि ती
पाहू ना.
पल्लवी
ही माझी मावशी, ही माझी मावशी आहे.
नाही मोठ्या आहे त्या.
हे जे जाऊबाई आहे ना, जाऊबाई. अच्छा,
आत्या.
कोणाच्या? हा निखिलच्या आत्या का? अरे वा.
आता मी करते बहीण नाही.
तर मावशी ओळख करून देत होती, म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये सांगत होत्या की ही निखिलची आत्या आहे, ही मोठे पप्पा आहे, हे असे आहेत. हा निखिल आला माझा भाऊ आणि ह्या त्याच्या काकाच्या मुली म्हणजे बहिणी आहेत त्याच्या. सगळ्या कझिन्स आणि भेटून कामं करत होते. हे दोघंच भाऊ आहेत. हे माझे मावशे आणि मावशी, लहान मावशी आहे आणि मावशी आहेत. मम्मी आणि हे सगळे बसले. तर स्वीटू स्वीटी आहे तर इंट्रो करत होती की ही तिची मोठी मम्मी आहे निखिलची, असं तसं. म्हटलं बरं हरकत नाही, नंतर मी व्हिडिओ घेते आणि क्लिप आणि व्हॉइस ओव्हरमध्ये सांगते.
तुमच्याचकडे येते.
आता ह्या सगळ्या माझ्या माम्या
तुम्हाला तर स्पेशल घ्यावं लागेल ना मला. फॉलो करणाऱ्याला पहिला, जे माझे सबस्क्रायबर आहेत. हा
हॅलो.
मामी, वहिनी, मामी, ह्या सगळ्या माम्या. इथे काय ऐकू नाही येणार मला, व्हॉइस द्यावा लागणार नंतर.
वर पक्षाकडून वर पक्षाकडून पूजेला जी जोडी बसणार आहे त्या जोडीने स्टेजवर यायचं आहे.
हा हा बाहेर निघायला निघायला डान्स पण नाही, मला ब्लॉग घ्यायचा आहे पण नाही घेऊ दिला.
हे बंद करा बरं, गाणे बंद करा.
हे आमचे मामा, मामी तिथे बसले आणि मामा इथे आहेत आमच्या बरोबर. हाय करा ना मामा, हाय. हा हा या आत्या, निखिलच्या आत्या. ते नंतर मी ब्लॉग मध्ये बोलेन हा ना. आणि हे या वहिनी, ह्या वहिनी आणि ही ही आमची छोटी छोटी प्राची चिमणी. ही वहिनी आहे, हिची ही मम्मी, हिची ही मम्मी, हिची मम्मी. हा मग ए व्लॉग में नहीं, अपन तो रील भी बनाएंगे ना अभी.
म्हणजे इथे बी सोडणार नाही लाय बा तू. आयला जाऊ दे माल.
काका काका
ते बी मला नाही आवडत काही ते फोटो बिटो ते.
काका का अहो काका, हे वर्ल्ड मध्ये फेमस होऊन जाल तुम्ही बघा. हे आमचे मावशे,
वर वधू पक्षाकडून
हे मावशे मावशी थांबून जा, फोटोही घेतला गेला म्हणजे त्यांचा.
मावशे अगदी साधे सिंपल आहेत, त्यांना असं व्हिडिओ फोटो असं सगळं आवडत नाही. तर म्हणजे गावात राहतात म्हणजे त्यांना असं की उगीच कशाला घेते गं माझा फोटो, माझा व्हिडिओ, नको मला नाही आवडत असं म्हणून पळाले ते. तर आता विधी सुरू झाला आहे साखरपुड्याचा. भटजी बोलत आहेत सगळं म्हणजे विधिविधान. ही आहे नवरी म्हणजे आमची भाऊजाई, माझ्या भावाची बायको. तर आता माझ्या दुसऱ्या मावशीचे मुलंसुद्धा भेटलेत ह्या प्रसंगांमध्ये, तेही पुढे दिसतील तुम्हाला. सगळ्यांनाही मी घेतलेलं आहे. व्हिडिओ थोडी लाँग होत आहे बट तुम्ही तिला अगदी आनंदाने स्वीकारून पाहाल अशी मी आशा करते हो तुमच्याकडून, फक्त आशा. हा माझा भाऊ बसला आहे, तिची विधी झाली, ती गेली तयार व्हायला. हा भाऊ बसला आहे, आता ह्याची विधी होईल, मग तोही जाईन तयार व्हायला. मी छोट्या छोट्या क्लिप्स दाखवत आहे सध्या आणि फास्ट फॉरवर्डमध्ये, कारण व्हिडिओ फार लाँग होत आहे म्हणून मी व म्हटलंच होतं की मी व्हॉईस ओव्हर देऊन देईन. व्हिडिओ फटाफट कलेक्ट करावी लागेल, कारण की व्हिडिओ फार लाँग होते तर मग मजाही येत नाही ना. मग इथे दुसरे मामा सगळे, म्हणजे हे माझं मम्मीचं माहेर घरच सांगायला हरकत नाही ना, म्हणजे मावशीचं सासर आहे, पण मम्मीच्या माहेरचे म्हणजे मावशीच्या माहेरचे सगळे तिथेच होते. मा मामभाऊ, मा काय म्हणतात त्याला, मामभाऊ, मावसभाऊ, सगळे सगळे मम्मीचे जितके रिलेटिव्ज होते ते सगळे आले होते. म्हणजे ही मावशी माझी सगळीकडे जात असते ना, म्हणून आता नवरी तयार होऊन आली आहे. तर ह्या
ब्लॉग मध्ये येऊन गेले माझे.
अशा प्रकारे पूर्ण विधी त्यांचा पार झाला.
हे सगळं बघायचं पण मग आणि सबस्क्राईब पण करायचं, नाही तर मग काय मतलब ना.
मग त्यानंतर लोकांमध्ये रिंग सेरेमनी केली म्हणजे भावानी आणि पल्लवीने तिची रिंग सेरेमनी केली.
हा, मुंबईची.
आणि मग त्यानंतर आम्ही एक बघा ओटी भरायला पल्लवी चढली, त्यानंतर मी पण गेली आणि मी ह्याचीच क्लिप मराठी गाण्यामध्ये टाकली होती की जी तुम्ही पाहिली आणि अगदी छान त्याला रिस्पॉन्स दिला म्हणून शा बिलकुल thank you, मनापासून धन्यवाद. या निखिलच्या बहिणी आहेत, म्हणजे माझ्या भावाच्या कझिन सिस्टर्स म्हणतात ना, काकांच्या मुली आहेत दोघी, ज्या माझ्याशी मगाशी बोलत होत्या. त्यांना असं की मी मुंबईची आहे आणि मीच ब्लॉग वगैरे करत असते. तर हे व्हिडिओ शूट स्वीटी शूट करत होती आम माझी आणि पल्लवीची. आम्ही दोघी गेलेलो. मावशीने सगळ्यांना अगदी आदराने आणि रिस्पेक्टने सगळ्यांना वर बोलवलेलं आणि सगळ्यांकडून अगदी पूर्ण विधी सगळा करवला. म्हणजे कोणाला राग नको, रोष नको. नाही तर आमच्या खानदेशमध्ये असं आहे की नाही बोलवलं का लागलीच राग येतो, रुसतात. असं नको व्हायला. ॲक्च्युलीमध्ये व कोणत्याही फॅमिलीतनं एक व्यक्ती जरी गेला, म्हणजे आपली पूर्ण फॅमिली असली, एक व्यक्तीहीला बोलवलं ना तरीसुद्धा चालतं. थोडं समजून घ्यायचं ना, कुठलंही काम शॉर्टकटमध्ये करायचं, पण ते जसं असते, जसं गाव तसा, जसं देश तसा भेस असं. आता हे रिंग सेरेमनी झाली त्यांची आणि आता मग हे आम्ही सगळे गप्पा गोष्टीच करत होतो. त्यांचे फोटो व्हिडिओ तिथे सुद्धा शूटिंग चालूच होती आणि माझीसुद्धा शूटिंग चालू होती, म्हणजे मजाच मजा होती. आणि त्यानंतर मामा म हे सगळे आता त्याचे जे त्याचे जे सगळे फ्रेंड्स आहेत, तो ज्या मंदिरात पार्टिसिपेट करतो, कामं करतो, त्या मंदिरचे मित्र स मंडळी सगळे होते, तर त्यांचीही फोटोग्राफी झाली. त्यानंतर आता हे आहेत आमचे चाळीसगाववाले मामा, म्हणजे मम्मीचे मामभाऊ आणि माझे मामा आणि माझे मिस्टर, हे तिघंजणं गप्पा मारतायत. हा आहे समाधान दादा आणि हा मामभाऊ आहे माझा, है ना. तर या प्रकारे आम्ही आता सगळे स्टेजवर चढलो. मग आमची फोटोग्राफीज, माझी सगळे व्हिडिओ उतरवली मंगेशनी आणि आम्ही हे सगळं त्यांना शुभेच्छा दिल्या आणि मग फोटो कलेक्ट केल्या सगळ्या. आणि मग त्यानंतर मी मंगेशची फोटो व्हिडिओ उतरवली, व्हिडिओ घेतली मंगेशचीसुद्धा. हे पहा मामी, मामीसुद्धा आमच्यासोबत होत्या, मामा होते, मामी सगळे आम्ही सगळे सोबतच होतो. आणि त्यानंतर माझी मावस वहिनी आली, ही राहिली ती विकी, ती पण आमच्यासोबतच, तिनेही फोटोग्राफी घेतली. आता आला आहे मंगेश, हा ब्लॅक सूटमध्ये आहे जो, तो आहे मंगेश, माझा मावस भाऊ. हे दुर्वेश माझे मावशीचे मुलं वगैरे.
हे माझ्यासारखीच आहे, काही टेन्शन
हे पहा वहिनी.
हां.
बाई. हाई बाईले म्हटलं, ज्याले ज्याले शिकवे नाही बाईकडे जावं म्हणतं. हे- हे याचे फार करत बसतो ना बाई. हे तर आखडूनच देते तुमचे भाऊ.
माझा कसं आखले, तोही तर स्टार आहे.
बस सकाळ संध्याकाळ बस. हे तू पण करत जा ना. हा, हे तुमचे भाऊ राहू दे का मला.
चला, चाललो जेवायला.
हा चला. हे ना,
हा, हे बघ.
तर
हे आता रात्री येते जास्त.
हा उमळते.
एकदम म्हणजे असं हा उमलतं. घरी फ्री घरी घरी फ्रीज मध्ये चार पाच पडलेले.
काल रात्री किती बाबा बाबा बाबा.
एक काम करा बर का, नाही नाही बर का, योगायोग
ते मला वाटतं मुंबईहूनच आणलं असेल बरं का.
हम्म.
नाही आपल्याकडे राहतो.
नाही, मम्मीकडे आहे ना हे झाड.
योगायोगाने आले, योगायोगाने आलेले एक फुल घेऊन जायचं. परवाला परवाला सोमवार आहे,
हो, नक्की नक्की. आम्ही योगायोग आलोय, माझ्या मंदिराला देईन ना.
परवाला सोमवार आहे,
माझं महादेवाचं मंदिर आहे.
परवाला सोमवार आहे.
ते फ्रीज मध्ये तोडून फ्रीज.
त्यानंतर मग हे बघा माझ्या मावशीचं हॉटेल, म्हणजे मावशी माझे हॉटेल करतात, मातोश्री हॉटेल म्हणून आहे आणि त्यांचं रसवंती पण आहे, म्हणजे ज्यूस सेंटर जे असतं ते आहे स्वतःचं हे हॉटेल आहे. पण प्रसंग घरातला असल्याकारणाने मोठ्या मुलाचं लग्न होतं म्हणून, साखरपुडा होता सॉरी, म्हणून सध्या वाइंडअप होतं, म्हणजे बंद होतं. आणि आता आम्ही घरात चाललो आहे, तर घरात आता बोलीबंधन होत आहे. मामा आणि सगळे मोठे मंडळी बसलेत गोष्टी करायला.
त्यानंतर मी आणि स्वीटी गेलो मेडिकलला. मेडिकलवरून झालं, मेडिकल घेतलं. स्वीटीची तब्येत खराब होती फार, म्हणून औषधं घेतलेत आणि मग निघालो आम्ही इमिटेशन ज्वेलरी घ्यायला. इमिटेशन ज्वेलरी घेतली, तिथे मला तीन सबस्क्रायबर्स आणखीन मिळालेत, म्हणजे तीन सबस्क्राईब्स माझ्या चॅनलला भेटलेत.
काय आयडिया म्हणून दिलं होतं.
तर तुम्ही असं आम्हाला बोलायचं ना आधीच.
हा, भेंडीची भाजी असं मी सांगते, बोलव ग त्या ताईला.
हळद टाकली असती ना तेलात.
सगळं टाकून दिलं मामा.
अहो, आम्हालाही घ्या पचास तोला घालून भेंडीची भाजी बनवताना.
गावात गावात
दिसत नाही का तुम्हाला?
दुर्वेश, दुर्वेश. दुर्वेशला घेऊन चाललो.
दुरूनच बरोबर दिसतं ते.
आता मस्त आयफोन घेऊन घे या बाटल्या बिटल्या बनवायपेक्षा.
नाही रे.
अगं.
तू विचार मा तुझ्या जियाजीला सांग ना, आयफोन घेऊन द्या म्हणा आता अक्काला. हे करते ना ती व्हिडिओ चांगली क्लिअरिटीसाठी बरोबर आहे, पण ते ऐकणार तर ना. भाऊ, हा फोन फुटला तर मला दुसरा फोनच नाही देणार आहेत घेऊन असं म्हणाले. हा, पाचशे ब्याऐंशी झालेत आज. पहुंच गई मैं अभी, हजार तक पहुंच जाऊंगी. तुम लोग करो ना फटाफट सबस्क्राईब करो मेरे को. तर इथे माझा भाऊ मला सगळं विचारत होता आणि म्हणतही होता की तू आयफोन घेऊन घे अक्का, असं तसं. म्हटलं तुझ्या जियाजीला विचार बेटा, मला काय सांगशील, मी काय करणार होती. माझे जर सबस्क्रायबर्स वाढले आणि माझी इन्कम वाढली तर मी स्वतःहूनच घेईन ना, हो की नाही. तर आता आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली फ्रेंड्स, की मला तिथे नामपूर गावामध्ये आणखीन तीन सबस्क्रायबर्स भेटले, म्हणजे ते ॲड झालेत. माझे व्हिडिओ त्यांनी समोरूनच हे केली, ॲक्सेप्ट केली की बुवा छान बनवता तुम्ही व्हिडिओज वगैरे असं. म्हटलं मी मी लाँग व्हिडिओज पण टाकते ना, त्याही बघाल. तर आता पुढे बघा माझ्या मामी काय करतायत.
गोड आंबट डाळ.
गोड आंबट डाळ खायला या आमच्या मामीच्या हातची. पहा आमच्या मामी काय बनवत आहेत अजून. मटकीची उसळ.
ही माझी सख्खी लहान मामी आहे, जे मी मामा दाखवलेले ते, आणि त्यांची मिसेस. म्हणजे हे मी आता इंटरव्ह्यू करत होती सगळ्यांचा की ह्या आत्या आहे, ही बहीणबाई आहे, सासूबाई आहे आणि मावशी आहे, हे सगळं. आणि व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ जर चांगली वाटली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका बरं का, है ना. तर पुढे नेक्स्ट व्हिडिओ जी येणार आहे ती अगदी अविस्मरणीय असं स्थळ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या व्हिडिओला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Till then take care and bye.